आता मी ठाण्यावरून चाललो आहे डोंबिवलीला. डोंबिवलीवरून जो dombivli जाण्यासाठी नवीन शॉर्टकट झाला आहे तो ब्रिज दाखवतोय मी आता तुम्हाला पुढे जाऊन. आधीचं शूट करायचं राहिलं, आता खाडीवरून आहे. जे पहिले शिळफाट्यावरून आपल्याला dombivli जायला 1 तास लागायचा, तर इथे तेवढं अंतर कमी झालेलं आहे. आपण 20 मिनिटामध्ये ठाण्यावरून डोंबिवलीला जाऊ शकतो. ह्या ब्रिजवर ट्रक वगैरे यांना अलाउड नाही, त्यामुळे इथे कमान लावलेली आहे. मोठ्या अवजड वाहनांना एंट्री नाही याच्यातून. आणि समोर दिसतोय तो रेती बंदरचा ब्रिज आहे. आता आपण त्याच्यावर एंट्री मारणार आहे. आणि बाजूलाच खाडी आहे. 6 लेनचा मोठा असा ब्रिज बनवलेला आहे. डोंबिवलीकरांना या ब्रिजचा भरपूर फायदा झालेला आहे. ठाण्याला जाण्यासाठी जे ट्रॅफिक लागायचं ते आता पूर्ण ह्या ब्रिजचा यूज केल्यामुळं ट्रॅफिकपासून वाचण्यासाठी. हे बघा इकडे खाडी दिसते.
In 500 meters, at the roundabout, continue straight onto retibandar Road.
इथं समोर हा ब्रिज एंड होतोय आता. इकडून आपण जाऊ शकतो Titwala, Kalyan, Dombivli station.
In 500 meters, turn right.
Dombivli station 1.8, Titwala 22 आणि कल्याण 6 किलोमीटर इथून. तर कोपरगाव क्रॉस करून आम्ही पुढे आलेलो आहे. हा रस्ता कोपरमधून dombivli स्टेशनचा जो ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे तिकडे जाऊन मिळणार आहे. आम्ही तिथून dombivli वेस्टला, सॉरी वेस्ट नाही ईस्टला जाणार आहे. हा सरळ रोड जातो तिकडे. डोंबिवलीचा ईस्ट वेस्ट ट्रेनचा ब्रिज क्रॉस केलेला आहे मी आणि मी वेस्टवरून आता चाललो आहे ईस्टला.